नवरात्रीमध्ये ही 6 लक्षणे तुमच्या घरात दिसली तर समजून जा की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं वेगवेगळ्या लक्षणांद्वारे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी असे म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची कुलदेवी मोहटादेवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल आणि कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका मातासुद्धा असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडण होतात, घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. संतान सुखप्राप्ती होण्यासाठी अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. म्हणजे साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, आपले पणजोबा होऊन गेले असतील, त्यांचेही वडील असतील, तर जशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलं बाळांसह गेलं पाहिजे.
ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरांमध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये आपण जी काही मंगलकार्य आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता मी तुम्हाला ती खास लक्षणं किंवा ते काही खास संकेत सांगते, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. 1. ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हातात घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम कधीच थांबत नाही. त्यांना त्या कामामध्ये सफलता, यश हे मिळतं. ज्यांना ज्यांना काही कामांमध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कधीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय करायचं, वर्षभरातून एकदा एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचे मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्ही दर्शन करून आलात, देवीची ओटी भरलीत किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे येतं, कुलदेवीचे जे काही उपवास असतील, कुलदेवीची काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते.
चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्याला कोणत्याही कामांमध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्या घरांमध्ये गृहकलह म्हणजे भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा करती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मग घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही कामांमध्ये बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरांमध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही कामं अगदी सहजपणे घडून येतात. यानंतरचा तिसरं लक्षण म्हणजे असं आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरी जाऊच नये, कारण घरी गेल्यावर काय असणार, काय होणार आहे हे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं. घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणं होतात किंवा अगदी आपण जी म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर ती कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिक कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं वाटतं आणि वाटणं साहजिकच आहे.
तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी त्या व्यक्तींवर प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. यानंतरचा चौथं लक्षण म्हणजे असं आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा मुलगी व्हावी म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरांमध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घरावर त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधीकधी काय होतं, काही जणांच्या घरी मूल बाळ होण्यासाठी नवस सायास करावे लागतात. शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसताना, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण असतं. तर ज्या घरांमध्ये अगदी नवस सायास न करता सहजपणे संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला जातो, म्हणजे काय होतं की साहजिक कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो मुलगी असो काही पण असो, अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिक कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन होणार नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतरचं पाचवं लक्षण असं आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो कुलदैवत असो या तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे काही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणे बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरी पण कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्याचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन सांगते की आपणसुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे की आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ही कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी त्या प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे, कुलदेवतांच्या बाबतीत, कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्या संतती सुख प्राप्ती व्हावी, म्हणजे ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं आहे. कुलदेवीचं, कुलदेवतांचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभकार्य असेल म्हणजे तर कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, तिचं स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला का होईना विसरू नका. यांपैकी तुम्ही काहीही एक केलं, कुलदेवी तुमच्यावर तरीही कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, एखाद्या व्यक्तीवर येणार असेल, तर त्या संकटांपासून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी नक्कीच दाखवेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. घराचा उंबरठा स्वच्छ असेल तर घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करेल. दाराच्या चौकटीच्या खाली लाकडाच्या किंवा दगडाच्या भागाला सामान्य भाषेत उंबरा किंवा उंबरठा, डेहरी म्हणतात. वास्तुशास्त्रात याचे खूप महत्त्व आहे. याबद्दल काही खास गोष्टी आणि याचे काही फायदे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वास्तुनुसार उंबरा किंवा उंबरठा भंगलेला किंवा तुटलेला नसावा.
विखुरलेला किंवा दृच्छिक उंबरठा नसावा. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. दाराची चौकट उंबरा बळकट आणि सुंदर असावा. बऱ्याच ठिकाणी उंबरा नसतो. हा एक वास्तुदोष असतो. कोणीही आपल्या घरात शिरकाव करताना आधी उंबऱ्याला पार करूनच घरात यावे. धनप्राप्तीसाठी काही उपाय. घराची स्वच्छता करून दररोज उंबऱ्याची पूजा करावी. जे दररोज नियमानं पूजा करत असतात त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करते. दिवाळीच्या व्यतिरिक्त काही विशेष प्रसंगी उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरात लक्ष्मीचे येणं सोपं होणार. एखाद्या खास प्रसंगी घराच्या बाहेर उंबऱ्याजवळ स्वस्तिक बनवावं आणि हळद कुंकू वाहून निरांजन ओवाळावे. देवाची पूजा केल्यावर उंबऱ्याच्या दोन्ही बाजूस सतिया किंवा स्वास्तिक बनवून त्याची पूजा करावी. सतियावर तांदूळाचा ढिगारा रचून त्यावर एक एक सुपारी वर कलावा बांधून ठेवा. या उपायाने धनप्राप्ती होते. उंबऱ्याच्या बाबतीत अशा काही गोष्टी आहेत की त्या आपण करू नये. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी पाहूया. उंबऱ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. उंबऱ्यावर कधीही पाय मारू नये. आपल्या पादत्राणांची घाण किंवा पायाची घाण उंबऱ्यावर स्वच्छ करू नये. उंबऱ्यावर उभारून कोणाचेही पाया पडू नये. उंबऱ्यावर उभारून कोणाही पाहुण्यांचे स्वागत करू नये किंवा त्यांना निरोप देऊ नये. नेहमीच पाहुण्यांचे आतिथ्य घराच्या आतून किंवा त्यांना निघण्याचा निरोप उंबऱ्याच्या बाहेरून द्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.